विजेच्या तारेमुळे दुर्दैवी मृत्यू, जबाबदार कोण? पाटण तालुक्यातील हेळवाक येथील मेंढेकर गावात एक दुर्दैवी घटना घडली असून विजेच्या तारेचा धक्का लागून Mohan Ambaji Kadam वय पन्नास यांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार मोहन कदम यांच्या अंगावर अचानक विजेची झिजलेली आणि कमकुवत झालेली लाईन कोसळल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणावरून महावितरण विभागाच्या कार्यप्रणालीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वेळोवेळी देखभाल न केल्याने विजेच्या तारा कमजोर झाल्या होत्या, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले.
अ, आता जी घटना घडलेली आहे ती कशा पद्धतीने घडली आणि याच्यावर आता सध्या उपाययोजना काय केलेली आहे?
अ, आज चोवीस सात दोन हजार पंचवीस मेंढेकर हद्दीतील अ, शेतकरी यांना प्रथमदर्शनी असं दिसतंय की विद्युत तारेचा शॉक लागलेला आहे. तर अ, या ठिकाणी आम्हाला कळाल्यानंतर आमची टीम आली. त्यापूर्वी सर्व गावकरी या ठिकाणी गोळा झालेले आणि आत्ता सध्या आम्ही अ, त्या ठिकाणचं इन्स्पेक्शन केलं असता एक तार तुटून खाली पडली होती आणि त्या व्यक्तीच्या इसमांच्या हातामध्ये होती असं सुरुवातीला दिसतेला दिसतं आहे. तर या घटनेचे आम्ही अ, आमच्या विद्युत निरीक्षक कार्यालय तसेच कराड वि- विभाग यांना कल्पना दिलेली आहे आणि महावितरणच्या कंपनीच्या नियमाप्रमाणे तातडीची मदत म्हणून त्यांना वीस हजार आणि माननीय विद्युत निरीक्षक यांना पण कळवलेलं आहे, जे विद्युत अ, अपघातांची चौकशी दोन्ही ब- बाजूने निपक्षपणे निपक्षपातीपणाने करून त्याच्यावर निर्णय देतात. तर त्यांचा अहवाल आल्यानंतर त्वरित त्यांना कंपनीच्या नियमाप्रमाणे जी काही मदत असेल तर ती इमिजिएटली देण्यासाठी महावितरण बांधील आहे आणि ती मदत त्यांना देण्यात येईल. आणि
आता आता सध्या जी तार पडलेली आहे, म्हणजे खाली पडलेली तार असेल किंवा वरून पडलेली असेल तर काय आता अंदाज बांधता येत नाही, पण या सगळ्या गोष्टीचा मेंटेनन्स होणं गरजेचं होतं का किंवा झाला आहे का?
हम्म, हम्म. नाही, बरोबर. नाही, मेंटेनन्स ही गोष्ट आहे अशी आहे की अ, अविरतपणे सुरूच असते आपल्या महावितरण कंपनीमध्ये. त्यात आपल्या कोयना आणि रासाटी सारख्या भागांमध्ये अ, जे निसर्गाचं आणि पावसाचं प्रमाण बघता या ठिकाणी अशा घटना वारंवार होत असतात आणि त्यासाठी तीव्रतेने लगेच प्रतिसाद देण्याचा अ, आटोकाट प्रयत्न केला जातो. परंतु अशा याच्यामध्ये एखादा अपघात दुर्दैवाने होत असतो आणि त्यासाठी अ, महावितरण कंपनी सुद्धा दिलगीर आहे आणि त्या व्यक्तीला पण म्हणून तर तातडीने सर्वतोपरी मदत आणि सहकार्य करू आणि त्यांच्या दुःखामध्ये सुद्धा कंपनी सामील आहे.
आता ही जी घटना घडलेली आहे, अशी घटना अजून ठीक- काही ठिकाणी घडू शकतात, कारण अनेक तक्रारी आहेत की जे खांब सडलेले आहेत ते खांब बदलण्याच्या तक्रारी अजून लोकांच्या आहेत, अजून लोकांच्या येत आहेत.
हम्म, हम्म.
मग त्याच्यावर कारवाई होते का नाही? मग अशी घटना घडल्यानंतर कारवाई होणार किंवा काय होणार आहे?
नाही नाही अशा घटनांच्या आम्हाला जेव्हा जेव्हा माहिती मिळते किंवा आमच्या जेव्हा निर्द निदर्शनास येते तर त्वरित आम्ही त्या गोष्टींचे एस्टिमेट बनवून अ, विभागीय कार्यालयास पाठवतो आणि त्याच्यासाठी विभागीय कार्यालयाकडून आम्हाला एक एजन्सी मिळते आणि पोल मिळतात. मटेरियलची उपलब्धता आणि मॅनपॉवरची उपलब्धता याच्यानुसार ती कामं अ, प्रामुख्याने केली जातात. सध्या पावसाळ्यामुळे अशा ठिकाणी पोल वाहतूक करणे किंवा अ, व- पोचणे अवघड होऊन बसलेलं आहे डोंगरावरच्या ठिकाणी वगैरे, त्यामुळे त्या का कामात थोडा विलंब होत आहे. परंतु अशा पद्धतीची जी काही कामं असतील ती संपूर्णपणे केली जातील आणि चालू आहेत.
तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीने या ठिकाणी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आलेलं आहे, परंतु या सगळ्या गोष्टीचा मेंटेनन्स किंवा या सगळ्या गोष्टीचा जर मेंटेनन्स वेळेवर झाला असता तर कदाचित त्या माणसाचा प्राण वाचला असता. गेले पाच वर्षे ही डिप्पी म्हणजे शेती पंपाची जी लाईन होती ते बंद होती, मात्र त्या लाईनकडे कोणाचेही लक्ष नसल्यामुळे मला वाटतं हा जीव एक गमवावा लागलेला आहे, एक कुटुंब बसलेलं आहे.
या दुर्घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत असून मृत व्यक्तीच्या कुटुंबियांसाठी नुकसान भरपाई, दोषीवर कारवाई व त्वरित तपासणीची मागणी करण्यात येत आहे. घटनास्थळी कोयनानगर पोलीस स्टेशन व महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केला असून मृतदेह पुढील तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. Bureau report, Loksamrat Maharashtra news.